सेमीफायनलमध्ये धडक मारेल. पहिलाच बॉल खोलोल टप्प्याचा, बॅक टू the bowler खेळलेला आहे. कोणतीही धाव पहिल्या बॉलच्या पाठीमागे नाहीये, परंतु यानंतरची मॅच जी आहे ती तालुका हाफ मदा तालुका हाफमधून आहे. वाई इलेव्हन विपक्ष सतीश इलेव्हन सातारा तालुका अशी लढत होणार, याच्या पण नोंद घ्या. आणि इनिंग ब्रेकमध्ये तुम्हाला टॉससाठी यावं लागेल. पहिला बॉल फार चांगला टाकलाय गणेश भोसले तेटली यांनी. पहिला बॉल निर्धाव बॉलर तयार, जागेवरतूनच फटका खेळलाय आणि अखेरकार सुनील शिंदे टिपिकल फटका, सीमा पार, धावा सहा, षटकार. सुनील शिंदे टिपिकल फटका, सीमारेषा पलीकडे सरळ सहा धावांसाठी. यानंतरची मॅच वाई स्पोर्ट्स वाई इलेव्हन विपक्ष सतीश इलेव्हन सातारा तालुका अशी होणार, याची आपण नोंद घ्या. नावामध्ये आपण करेक्शन करूया. पहिला बॉल गणेश भोसलेंनी चांगला टाकला, तो निर्धाव होता, परंतु त्यानंतरचा बॉल महागडा. पुन्हा एकदा बॅटिंग मध्ये आपण चर्चा करतोय सुनील शिंदे यांनी पाठीमागच्या मॅचमध्ये काय बहारदार खेळ केलाय. याही मॅचमध्ये त्याच इराद्याने आणि त्याच मनसुब्याने मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतायत, परंतु एका बाजूला पुन्हा एकदा कमबॅक करणारा प्रभावशाली बॉल टाकलाय गणेश भोसले. तेटलीचे ऑलराऊंडर आहेत गोलंदाजी मार्कवरती. एका बाजूला एक पॉवर हिटर कुरोशी गावचा सुनील शिंदे. हा बॉल पायांवरती ठेवण्याचा प्रयत्न. पंचांनी सांगितलं की डावी यष्टी हा बॉल सोडून झालाय, त्यामुळे हा बॉल दिशाहीन आहे. हा बॉल पुन्हा एकदा हाताळावा लागेल. दिशेवरचं नियंत्रण आणि टप्प्यावरचा ताबा या ओव्हरमध्ये चांगला ठेवावा लागेल. काही बॉल चांगले, काही बॉल महागडे, अशा प्रकारचं विश्लेषण आपण या षटकाचं करूया. Right arm over the wicket Ganesh Bhosale बॅकफुटवरती गेले, त्यानंतरचा केलेला पंच डीपला खेळाडू होते, परंतु त्या अगोदर बॉलने सीमारेषा तोडली आहे. सरळ चार धावांसाठी आणखीन एक चांगला फटका सुनील शिंदे यांच्या बॅटमधून येतोय. थोडेसे बॅकफुटवरती गेले, जागा बनवली आणि त्यानंतर या बॉलला खेळले डीप कव्हरला आणि बॉलने सरळ सीमारेषा ओलांडली आहे चार धावांसाठी. क्षेत्ररक्षक येण्या अगोदर बॉलने सीमारेषा चिरली आहे चार धावांसाठी. धावसंख्या वाढवणारा चौकार. धावसंख्या धावफलकावरती तब्बल अकरा धावा, बिनगडी बाद. दोन गाव एक संघ या संकल्पनेअंतर्गत के एस केचे संघ खेळत आहेत तब्बल आठ. अजूनही दोन बॉलचा खेळ बाकी आहे. गणेश भोसले विकेटच्या शोधामध्ये आहेत, तर एका बाजूला कुरोशी आणि खांबील चोरगे संघ मोठ्या फटक्यांच्या शोधामध्ये आहे. बॉल क्रमांक पाच कमी गतीचा टाकलाय आणि कमी गतीच्या बॉलचा बोलबाला या बॉलच्या पाठीमागे पाहायला मिळाला. बॉलचा वेग पूर्णपणे काढून घेतला. गोलंदाजीमध्ये जे काही मिश्रण आहे ना ते प्रखरतेने या बॉलच्या पाठीमागे गणेश भोसले यांनी अंमलात आणलं आणि कमी गतीचा बॉल टाकला आणि हाच बॉल प्रभावित करून गेलाय सुनील शिंदे यांना. हा बॉल आता सोडून दिलाय, नजर रोखून धरली या बॉलच्या पाठीमागे. पंचांनी सांगितलं की दिशाहीन बॉल आहे, बॉल पुन्हा टाकावा लागेल.
या ओव्हरमध्ये आतापर्यंत दिशाहीन बॉल जर आपण पाहिले ना तर तब्बल दोन दिशाहीन बॉल आहेत, दोन मोठे फटके आहेत आणि दोन तीन डॉट आहेत. अशा प्रकारचं विश्लेषण आपण या षटकाचं करूया. शेवटच्या बॉलचा खेळ बाकी आहे. ओव्हर नंबर एकचा स्ट्रायकर एंडला सुनील शिंदे, या स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक झळकवणारा खेळाडू. हाही फटका चांगल्या प्रकारे खेळलाय. क्षेत्ररक्षक डीपला बॉलचा पाठमोरा करताना थोडीशी गडबड झाली आहे. क्षेत्ररक्षक येथील एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे, तोपर्यंत फलंदाजांना घेण्याची मुभा मिळाली आहे. षटक क्रमांक एकचा खेळ आता समाप्त होतोय. प्रथम बॅटिंग करताना टीम KUROSHI BRAMHASTRA आणि खांबील चोरगे या टीमने बनवलेले आहे धावा. त्या धावा आहे धाव फलकावरती तेरा बिनगडी बाद.
Thank you so much. ज्यांचं शुभागमन या मुख्य व्यासपीठावरती होत आहे, के एस के क्रीडा प्रतिष्ठानचे माजी सह सचिव आणि आमचे मित्र विजयजी शिंदे यांचं शुभागमन होत आहे. आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर सिद्धेश विरकर जे वाई तालुक्यातील खऱ्या अर्थाने स्टार क्रिकेटर आहेत, त्यांचंही शुभागमन या ठिकाणी होताना आपण पाहतोय. त्याचबरोबर गोगवे गावचे सुपुत्र आणि आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आमचे बंधू अशोकदादा कदम यांचंही या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
ओव्हर नंबर दोनला सुरुवात होते आणि गोलंदाजी मार्कवरती प्रथमेश मालुसरे केळघर सोळशी. ओव्हर नंबर दोन मध्ये बॉल ऑन साईडला खेळलाय, सी कॉर्नरला. क्षेत्ररक्षक येण्या अगोदर बॉलने सीमारेषा ओलांडली आहे. सरळ चार धावांसाठी बॉल होईल सीमा पार फरार. रन्स मिळतील चार. आलाय तो सुनील शिंदे यांच्या बॅटमधून एक दर्जेदार चौकार. दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये दरी होती आणि याच दरीतून बॉलने सीमारेषा ओलांडली आहे सरळ चार धावांसाठी. आणि हा तो फटका आहे सुनील शिंदे यांच्या बॅटमधून आला. आयुष्य असो किंवा क्रिकेट, दुःखाची दरी पार केल्याशिवाय जीवनामध्ये सुखाची हिरवळ येत नाही. आणि जीवनामध्ये जर सुखाची हिरवळ आणायची आहे ना तर दुःखाची दरी पार करावी लागते. आणि या बॉलने दोन क्षेत्ररक्षकांमध्ये असणारी दरी पार केली आहे प्रथमेश मालुसरे. जागेवरतूनच फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक वेगाने धावताय. दोन कोण बॉलच्या खाली येणार, एका हातामध्ये झेल घेण्याचा प्रयत्न फसलाय, परंतु फलंदाजांना दोन धावा घेण्याची मुभा या बॉलच्या पाठीमागे, या फटक्याच्या पाठीमागे मिळालेली आहे. वेळेच्या अचूक त्या फटक्याच्या पाठीमागे सुनील शिंदे यांना साधता आली नव्हती, फटका फसला होता आणि जो प्रयत्न केला होता प्रथमेश यांनी तो प्रयत्न थोडासा कमी पडला, बॉलपर्यंत पोहोचू शकले नाही. शेवटच्या क्षणी हात पुढे केला परंतु त्या हातामध्ये बॉल विसावू शकला नाही. बालंबाल बचावले.
चेक. त्याचबरोबर खास वाई तालुक्यातून खेळण्यासाठी सुशांत शिंदे गावरून आले, त्यांचंही स्वागत आहे. त्याचबरोबर तेजस आणि सचिन हेही खेळाडू खास वाई तालुका या टीममध्ये खेळण्यासाठी आले, त्यांचं मनापासून आम्ही सहर्ष स्वागत करतोय.
आणि मोठ्या विकेटचं पतन. सुनील शिंदे माघारी येत आहेत आणि अखेरकार केळघर सोळशी आणि तेटली टीमला मोठं सुयश. सुनील शिंदे माघारी. मोठ्या विकेटचं पतन होतंय. सुनील शिंदे आउट होऊन माघारी येत आहेत. पाठीमागच्या मॅच मध्ये ज्यांचा खेळ बहरला होता ते आता झटपट माघारी येत आहेत. प्रथमेश मालुसर यांचा एक चांगला बॉल आणि याच बॉलच्या पाठीमागे मिळते या टीमला विकेट.
चेक. त्याचबरोबर श्री भैरवनाथ मित्र मंडळ गोगवे मुंबईचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय आमचे श्यामदादा धुमाळ यांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे. आयोजन समितीच्या माध्यमातून मनापासून सहर्ष स्वागत करत आहोत. यानंतर तालुका हाफ मधली पहिली मॅच या ठिकाणी खेळवली जाणार आहे. एका बाजूला सातारा तालुका तर दुसऱ्या बाजूला वाई तालुका अशी मॅच आहे. इनिंग ब्रेकमध्ये आम्ही टॉस करणार आहोत. दोन्ही कॅप्टनना विनंती आहे की आपण तयार राहा. धन्यवाद निलेश सर.
तब्बल दोन बॉलच्या पाठीमागे दोन फलंदाज माघारी पाठवलेले आहेत आणि आता हॅट्रिकच्या उंबरट्यावरती आहेत. प्रथमेश मालुसर येथे हॅट्रिक टिपणार का? हा तो हॅट्रिकचा बॉल प्रगतीपथावरती येईल, परंतु एका बाजूला दोन धक्के लागलेले आहेत आणि आता मैदानाच्या आतमध्ये कुरोशी गावचे एक अनुभवी खेळाडू अनिल शिंदे मैदानाच्या आतमध्ये वाटचाल करतायत, बॅटिंगसाठी प्रविष्ट होत आहेत, परंतु प्रथमेश मालुसर यांचा हॅट्रिकचा बॉल आता प्रगतीपथावरती येतोय. या स्पर्धेतली ती पहिली हॅट्रिक होईल का? तो हॅट्रिकचा बॉल आता प्रगतीपथावरती येतोय. तर एका बाजूला ज्यांच्या गाठीशी आहे अनुभव असे कुरोशी गावचे अनिल शिंदे मैदानाच्या आतमध्ये, परंतु या मॅचमध्ये जोमाने कमबॅक करून दिलाय. प्रथमेश मालुसर यांची धारदार गोलंदाजीचे वार आहेत. एका बाजूला अवघे बॉल टाकले, चार धावा खर्च केल्या, सहा गडी गारद केले, दोन. हॅट्रिकचा बॉल ऑन साईडला खेळलेला आहे, अंगावरती येणारा बॉल, त्याला फक्त दिशा दिली आहे. क्षेत्ररक्षक जातील का? नाही, तोपर्यंत बॉलने सीमारेषा तोडली आहे. सरळ चार धावांसाठी अनिल शिंदे मैदानाच्या आतमध्ये आले आणि त्यांनी पहिल्याच बॉलच्या पाठीमागे आक्रमण केलंय. टप्पा पडल्यानंतर अंगावरती येणारा बॉल पाठवलाय सीमारेषेच्या पार. धावा मिळतात त्या बॉलच्या पाठीमागे चार. धावसंख्या आहे धावफलकावर तब्बल तेवीस धावा.
त्याचबरोबर आदरणीय आमचे सुशांत दादा कदम, क्रिकेटचे खूप मोठे चाहते, त्यांचंही या ठिकाणी मनापासून आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आदरणीय आमचे सुशांत दादा कदम, आपल्याला विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती बसून घ्यावं.
हा बॉल दिशाहीन आहे. पंचांनी सांगितलं की हा बॉल पुन्हा एकदा टाकावा लागेल, पुन्हा एकदा हाताळावा लागेल.
शेवटच्या काही बॉलचा खेळ शिल्लक आहे. ओव्हर नंबर दोन मध्ये प्रथमेश मालुसरे, चांगली गोलंदाजी. टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल आणि या बॉलच्या पाठीमागे पूर्णपणे खेळण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला. षटक क्रमांक दोनचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या आहे धावफलकावरती दोन षटकांच्या अखेरीस प्रथम बॅटिंग करताना टीम ब्रह्मास्त्र कुरोशी आणि त्यांच्या सोबत संघ खेळतोय खांबील चोरगे. धावसंख्या आहे धावफलकावरती चोवीस. दोन षटकांचा संपलाय खेळ. शेवटच्या सहा बॉलचा खेळ बाकी आहे आणि नंतर तालुका हाफचा पहिला टॉस होईल आणि तो टॉस आहे वाई स्पोर्ट्स वाई इलेव्हन विपक्ष सतीश इलेव्हन सातारा तालुका असा होणारा टॉस आहे. दोन्ही कॅप्टन्सला विनंती आहे की आपण रिपोर्टिंग करा आणि टॉससाठी आपण तयार राहा. शेवटच्या सहा बॉलचा खेळ बाकी. स्ट्रायकर एंडला पहिल्यांदा खांबील चोरगे गावचे आक्रमक फलंदाज अमित कदम स्ट्राईक घेतील, तर गोलंदाजी मार्गवरती संतोष भोसले. पाठीमागच्या मॅचमध्ये षटकार मारत संघाला मॅच जिंकून देणारा खेळाडू गोलंदाजी मार्गवरती तेटली गावचा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केलाय. मैदानाच्या डाव्या बाजूला वेळेची अचूकता तितकीशी चांगली साधता आली नाही, परंतु बॉलची फेकी होतीये. नॉन स्ट्रायकर एंडला फेक थोडीशी खराब झाली. आणखीन एका धावेचा मोबदला मिळेल का? आणि ही तिसरी धाव नाकारलेली आहे अमित कदम यांनी, त्यामुळे या बॉलच्या पाठीमागे फक्त दोनच धावा मिळतील. शेवटच्या पाच बॉलचा खेळ बाकी आहे. तुम्ही पाहताय स्वर्गीय विजय दादा देसाई स्मृती चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं स्वरूप जर तुम्ही पाहिलं तर दोन गाव एक ही संकल्पना, गट अ तालुका हा गट ब. बॉलर तयार, फटका खेळलाय, लांबी पाहावी लागेल, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येतील का? आणि अखेरकार लांबी कमी पडली आणि अमित कदम यांना माघारी यावं लागेल आणि रोशन शिंदे यांनी पकडलाय कॅच. धक्का क्रमांक लागलाय तिसरा. अमित कदम आज मोठा खेळ करू शकले नाही, पाठीमागच्या मॅचमध्ये मोठा खेळ करता आला नाही, परंतु धावसंख्या जर आपण पाहिली ना तर धावफलकावरती आहे तब्बल सव्वीस धावा आणि अजूनही चार बॉलचा खेळ शेष आहे. काय दडलंय चार बॉलच्या पाठीमागे? बॅटिंग करताना ब्रह्मास्त्र कुरोशी आणि खांबील चोरगे संघ कुठपर्यंत मजल मारेल? एका बाजूला केळघर सोळशी तेटली संघ कोणतं टार्गेट घेईल? आता या शेवटच्या चार बॉलच्या पाठीमागे दडलंय काय, परंतु मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी सार्थक मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी क्रमांक पाच वरती. अंतिम षटकामध्ये संतोष भोसले पुन्हा तयार होतील गोलंदाजी मार्गवरतून. उजव्या बाहेरचा बॉल आहे, शरीरापासून बॉल दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, अवे फ्रॉम the body हा बॉल होता, परंतु आला तो डॉट, मिळणार नाहीये कोणतीही धाव. अंतिम षटकामध्ये धावांचा आणि डॉट बॉलचा रेशो जर आपण पाहिला तर अगदी बरोबरीचा आहे. डॉट बॉल दोन, त्याच्यामध्ये एक विकेट आहे आणि दोनच धावा आलेल्या आतापर्यंत. ही तिसरी धाव येते याच ओव्हरची.
शेवटच्या दोन बॉलचा खेळ बाकी. चला टॉससाठी रिपोर्टिंग करा. तालुका हाफसाठी Wai sports Wai eleven, Satish eleven Satara तालुका या दोन्ही कॅप्टन्सला विनंती आहे की आपण रिपोर्टिंग करा. आपला टॉस यानंतर केला झाल्याची आपण नोंद घ्या. दोनच बॉलचा खेळ बाकी आहे. इनिंग ब्रेकमध्ये टॉस कंपल्सरी होईल. खोलवर टप्प्याचा असणारा बॉल, क्षेत्ररक्षक आहे सी कॉर्नरला, बॉलवरती येतील. बॉलची फेकी कोणत्या एंडला, तर ती फेक आहे नॉन स्ट्रायकर एंडला. आणखीन काही धावा का धावण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे खेळपट्टीवरती आणि अखेरकार पंचांचं बोट आकाशाकडे. ही धाव पूर्ण होणार नाही तर फलंदाजाला माघारी यावं लागेल. चौथ्या धावेसाठी फलंदाज रनआउट होतोय आणि या डावातला हा शेवटचा बॉल आहे जो टार्गेट सेट करेल. धावसंख्या धावफलकावरती आहे तब्बल धावा धावफलकावरती आहे तीस. दोन गाव एक संकल्पना. जो संघ जिंकेल तो पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल. म्हणजे पुढची फेरी जी असणार आहे ती सेमीफायनलची आहे. तिथून जो संघ जिंकेल तो तालुका हाफ बरोबर अंतिम सामना खेळेल, दोन हात करेल. आक्रमण केलंय शेवटच्या बॉलवरती, बॉल निघाला एक्स्ट्रा कव्हरला आणि अखेरकार शेवटचा बॉल पाठवलाय सीमापार. टार्गेट सेट करणारा फटका आलाय अनिल शिंदे यांच्या बॅटमधून आणि बॅटिंग करताना धावा धावफलकावरती आहेत तब्बल छत्तीस आणि विजयासाठी बनवायचे आहेत केळघर सोळशी तेटली या टीमला धावा सदतीस, येणारे बॉल अठरा.
Thank you so much. आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये Nilesh Mardekar sir, voice of Paschim Maharashtra यांचा आवाज ऐकत होतो. यानंतर महत्वाचा टॉस आहे, तालुका हाफला सुरुवात करतोय आपण आणि पहिली लढत वाई तालुका विरुद्ध सातारा तालुका अशी आहे. दोन्ही टीमच्या कॅप्टनना आम्ही विनंती करतोय की आपण टॉससाठी या. सतीश देटे आणि सतीश सनस यांना विनंती आहे की आपण टॉससाठी या प्लीज. आपण टॉस करतोय. प्रथमतः आपण दोन्ही कॅप्टनचा एक शुभ सन्मान या ठिकाणी करणार आहोत आणि त्यानंतर टॉस करणार आहोत. सतीश सनस यांना विनंती आहे आपण या. मी सन्माननीय अशोक दादा कदम यांना विनंती करतो, दादा आपल्या शुभ हस्ते आपण कॅप्टन यांचा सन्मान करणार आहोत आणि टॉस करणार आहोत. तालुका हाफ ही संकल्पना पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोगवे गावच्या माध्यमातून येते. अशोक दादा या प्लीज. आपल्या शुभ हस्ते सतीश सनस यांचा एक सन्मान केला जातोय. कॅप्टन वाई तालुका सतीश सनस यांचा आपण सन्मान मुख्य व्यासपीठावरती करतोय. सतीश देटे यांना मी विनंती करतो, दादा आपण या. सतीश देटे सातारा तालुक्याचे कॅप्टन आहेत. सतीश देटे आपल्याला विनंती आहे आपण या प्लीज टॉससाठी.
सतीश देठे आपण या प्लीज. सतीश देठे यांचा एक शुभ सन्मान आपण करणार आहोत, कारण सातारा तालुक्याचे ते कर्णधार कर्णधार आहेत. या प्लीज सतीश देठे. मी विनंती करतो सन्माननीय श्याम धुमाळ जे अध्यक्ष आहेत त्यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते सतीश देठे यांना आपण सन्मानित करत आहोत आणि त्यानंतर आपण टॉस करणार आहोत. सातारा तालुक्याचे कॅप्टन आहेत सतीश देठे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय आणि यानंतर आपण टॉस करणार आहोत. टॉससाठी मी विजयजी शिंदे जे जॉईंट सेक्रेटरी आहेत के एस केचे त्यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान आपण टॉस करणार आहोत. आपल्याला विनंती आहे या. सतीश सनस प्लीज या. विजयजी शिंदे आपल्याला विनंती आहे आपण या. आपल्या शुभ हस्ते तालुका हापची पहिली मॅच, एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळाली. दोन तालुके एकामेकासमोर पहिल्यांदा येताना पाहायला मिळत आहेत. टेल आणि हेड. सतीश देठे, सतीश सनस, सातारा तालुका, वाई तालुका, पहिली लढत आणि त्याचा टॉस करतोय आपण. Head is a call, it is a head. Satish Dete toss जिंकलाय निर्णय.
फिल्डिंग करतो आहे.
सातारा तालुका म्हणून खेळताय या ठिकाणी, कसं वाटतंय?
नाही, खूप चांगला होतं आहे आणि अगोदरपासून आम्ही अ, ह्यासाठी खेळतो साताऱ्यासाठी. ओपनला पण आमचा प्रयत्न असतो की आम्ही साताऱ्याच्या नावानेच खेळू म्हणून.
स्पर्धेबद्दल तुमचे दोन शब्द.
नाही, खूप चांगली अ, अ, स्पर्धा आयोजित करतात. जे के एस केचे काही ठराविक लोक आहेत, जे संतोष दादा आहे का जे लोक नवी मुंबईची खेळायला आम्ही खास, म्हणजे जे ग्राउंड आहे आणि ज्या स्पर्धा ह्याच्यासाठी आम्ही खास येतो.
वाई तालुक्याचे कर्णधार सतीश सनस आपल्या बरोबर आहेत. सतीश, प्रथम बॅटिंग करायची आहे, किती धावा स्कोरबोर्डवरती लावल्या जातील? चार षटकांची लढत असेल.
साठ ते पासष्ट धावांचा टार्गेट देऊ आम्ही.
स्पर्धेबद्दल तुमचे दोन शब्द आणि मॅचचं प्लॅनिंग कसं असेल?
अ, स्पर्धा तर दरवर्षी चांगली असते आणि लास्ट इयर दोन गाव एक होती. यावर्षी तालुक्याच्या टीमा घेतल्या, त्याबद्दल अ, प्रथमतः तुमचे अभिनंदन आणि स्पर्धा चांगल्या परीनं पार पडावी हीच अ, सर्व खेळाडूंना विनंती. आणि थोडं चिखल आहे तर स्टड असतील तर तुम्ही एफर्ट द्या, स्टड नसतील तर जास्त एफर्ट देऊ नका. म्हणजे तुमची पहिली सेफ्टी सेफ्टी मेन आहे, नंतर क्रिकेट आहे. कारण का पावसात अ, भरपूर असे आपण हे बघतो की सटकतात वगैरे, मग तेवढं फक्त तुम्ही कवर करा.
Thank you so much Satish Sanas आणि सतीश देठे यांना खूप खूप शुभेच्छा असतील. विजयजी शिंदे माझ्यावर जोडले गेलेत. विजू, संकल्पना वेगळ्या पद्धतीने आपण आणले आणि के एस के म्हटलं की काही ना काही वेगळं करणं गोगवेगाव सातत्यपूर्वक करत असतं. पहिली Champions trophy गोगवेगावने केली होती आणि दुसऱ्यांदा या पर्व क्रमांक दोन मध्ये येत असताना तालुका हा आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथम करतोय. के एस के आणि गोगवे काय म्हणशील?
अ, नक्कीच अ, सर्वप्रथम मी बोलेन की आयोजन अप्रतिम आहे. मला वाटतं या स्पर्धेसाठी संतोषजी देसाई असतील किंवा सखाराम शेठ असतील, यांनी दोन महिन्यापूर्वीच तुम्ही तयारी चालू केली होती आणि आज काल मी प्रत्येक, मला वाटतं माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जेवढ्यांचे स्टेटस पाहिले ना, त्या प्रत्येकाच्या स्टेटसवरती ह्या स्पर्धेचं फोटो होता. म्हणजे मला वाटतं तुम्ही प्रत्येका जेवढ्या प्लेअर आपल्या के एस के असतील, के एस के महाबळेश्वर किंवा पूर्ण तालुक्यामध्ये सात ह्याच्यामध्ये तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला धन्यवाद बोलेन. अतिशय सुंदर आयोजन आहे आणि संकल्पनेबद्दल बोलायचं झालं तर संतोषजी देसाई म्हटलं की प्रत्येक काहीतरी नवीन आणायचं. के एस के Premier league असेल किंवा सातारा Premier league असेल त्याच्यामध्ये पण आणि स्वतःच्या स्पर्धेमध्ये पण आज तुम्ही तालुका लेवलच्या टीम्स घेतल्यात आणि त्यांना पण चान्स देत आहे. आणि के एस के प्रतिष्ठान प्रतिष्ठानसाठी ही पहिली स्पर्धा आहे, त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म प्लस सातारा जिल्ह्यासाठी अतिशय अप्रतिम आयोजन आणि all the best.
Thank you so much. विजूला मी विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठावरती बसून घेणं. मित्रांनो, पहिला टॉस तालुका हबचा झालाय आणि तालुका हबच्या पहिल्या टॉसमध्ये सतीश इलेव्हन सातारा तालुका या संघाने टॉस जिंकलाय आणि त्यांनी सांगितलंय की आम्ही फिल्डिंग करू. वाई तालुक्याला सांगितलं की तुम्ही प्रथम बॅटिंग करा. ही संपूर्ण माहिती टॉसची आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये जाऊया आणि निलेश मर्डेकर सर यांचा आवाज ऐकूया. धन्यवाद.
मॅच सुरुवात एका बाजूला विजयासाठी बनवायच्या आहेत धावा सदतीस आणि मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी सुमित मालुसरे. धावसंख्या आहे धावफलकावर तब्बल बारा धावा बिनगडी बाद. सुमित मालुसरे यांची बॅट मैदानाच्या आतमध्ये तळपलेली आहे. सोबतीला आहे तेटलीचे गणेश भोसले, गोलंदाजी मार्कवरती अनिल शिंदे. आणि एका बाजूला या बॉलच्या पाठीमागे आता बांधून ठेवलेला आहे. बॅटिंग करताना फलंदाज गणेश भोसले यांना आलाय तो निर्धाव. थर्टी सेव्हनचं लक्ष आहे, सदतीस धावा बनवायच्या आहेत. एका बाजूला बचाव, एका बाजूला पाठलाग. टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. निर्धाव बॉलची सांगता होतीये. षटक क्रमांक एकचा खेळ संपला. बॅटिंग करताना धावसंख्येचा पाठलाग करताना बनवलेले आहेत धावा तेरा. आता इथून पुढच्या बारा बॉलसाठी समीकरण आपण नव्याने मांडूया. येणारे बारा बॉल आणि विजयासाठी बनवायच्या आहेत धावा इथून पुढे बाकी आहेत त्या चोवीस. बारा चोवीसचा थरार. जो संघ जिंकेल ना तो सेमी फायनलमध्ये धडक मारेल आणि तिथे जो जिंकेल ना तो तालुका हाफ बरोबर दोन हात करेल. त्यामुळे ही मॅच ही महत्वाची आहे. एका बाजूला आता पहिले षटक संपलंय. पहिल्या षटकामध्ये KUROSHI BRAMHASTRA आणि KHAMBIL CHORGE या टीमला यश मिळू शकलेलं नाहीये. हा संघ पहिल्या विकेटच्या शोधामध्ये आहे. तर एका बाजूला पहिल्या ओव्हरची सुरुवात धावसंख्येचा पाठलाग करताना केळघर सोळशी आणि तेटलीने केलेला आहे तब्बल तेरा धावांचा बिनगडी बाद. एका बाजूला सुमित मालुसरे यांनी बॅटिंग करताना तब्बल दुहेरी धावांचे तीन फटके, एक चौकाराचा फटका त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि स्ट्रायकर एंडला आता बॅटिंग करताना सुमित मालुसरे चर्चेमध्ये असणारे खेळाडू स्ट्रायकर एंडला बॅटिंग करतायत. ओव्हर नंबर दोन साठी आता पर्याय कोणता निवडलाय, कारण हे षटक फार महत्वाचं आहे. हे असं षटक आहे ना जे मॅचला कलाटणी देईल आणि त्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवरती सुशांत शिंदे नावाचा पर्याय निवडलाय ओव्हर नंबर दोन साठी.
स्ट्रायकर एंडला बॅटिंगमध्ये सुमित मालुसरे, केळघर सोळशी. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल आहे. बॅटची कडा घेऊन पाठीमागच्या बाजूला बॉल मार्गस्थ झाला एका धावेसाठी. स्ट्राईक रोटेट केलं, स्कोरबोर्डला बिझी ठेवलं आणि स्ट्राईकवर आता गणेश भोसले यांना आणलेला आहे. पहिला बॉल सुशांत शिंदे यांनी चांगला टाकलेला आहे, कारण तो बॉल एका धावेचा आहे, मनोबल वाढवणारा बॉल आहे. आता येणारे बॉल अकरा बनवायचे आहे, धावा तेवीस. सुशांत शिंदे पुन्हा तयार. फटका समोर खेळलाय, उंची जास्त लांबी कमी, दोन क्षेत्ररक्षक वेगाने. प्रयत्न अमित कदमही करत होते, परंतु पायाखाली पाणी आहे आणि त्यामुळे की काय बॉलपर्यंत पोहोचू शकले नाही. परंतु दोन धावा या बॉलच्या पाठीमागे सहजरित्या मिळतील. हे पावसाळी रबर बॉल क्रिकेट आहे. पायाखाली पाणी, चिखल, गवत, निसरडा रनवे, म्हणजे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हे पावसाळी रबर बॉल क्रिकेट खेळा खेळावं लागतं. परंतु हाही बॉल चांगला, फलंदाजाचे मनसुबे उधळून लावले होते या बॉलच्या पाठीमागे. प्रयत्न हाच होता की गणेश भोसले यांचा की मला मोठ्या फटक्यासाठी जायचंय, परंतु मोठ्या फटक्यामध्ये पूर्णता नव्हती. फुलटॉस बॉल, त्याला माफी नाहीये. मिड विकेटला बॉल पाठवलाय सीमारेषेच्या पार. धावा मिळतील या बॉलच्या पाठीमागे सहा. या बॉलची उडान गणेश भोसले यांचा टीमसाठी सहाचा लगान. फुलटॉस बॉल वरती मारलेला ताव मेजवानी होती आणि त्या मेजवानीचा घेतलाय गणेश भोसले तेटली यांनी आस्वाद. बॉल पाठवलाय सीमा पार, धावा मिळताय सहा. दिलासा देणारा षटकार आलाय. गणेश भोसले मोठ्या फटक्यांच्या शोधामध्ये होते आणि अखेरकार तो मोठा फटका आलाय. आपटलेला बॉल, आडव्या बॅटने खेळलेला स्ट्रोक, क्षेत्ररक्षक वेगाने जात आहेत. धावा किती बनतील या बॉलच्या पाठीमागे? दुसरीचा प्रयत्न केलाय, फेक कोणत्या एंडला तर स्ट्रायकर एंडला आणि बघता बघता दोन धावा या बॉलच्या पाठीमागे पूर्ण झालेल्या आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचले चोवीस वरती. तब्बल चार बॉलचा खेळ समाप्त होतोय. याच ओव्हरमध्ये अजूनही दोन बॉलचा खेळ बाकी आहे. सुशांत शिंदे एका बाजूला गोलंदाजी मार्कवरती आहेत. चांगली गोलंदाजी करावी लागेल, कौशल्य आहे, क्षमता आहे. हा बॉल लॉंग ऑनला, आता तडक फडक बेधडक आणि गणेश भोसले यांचा फटका कडक, बॉल सीमा पार. आणखीन एक आलाय षटकार. सुरुवातीचे चांगले बॉल टाकणारे गोलंदाज आता महागडे ठरत आहेत, परंतु एका बाजूला सुशांत शिंदे यांची दिमागदार बॅटिंग पहा. आडव्या बॅटने हा स्ट्रोक पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ सहा धावांसाठी. समीकरणामध्ये आता मोठा फेरबदल झालेला आहे. तीस धावा धाव फलकावरती आलेले आहेत. अवघ्या सात धावांची या मॅच मध्ये आहे गरज आणि येणारे बॉल किती आहेत तर तेही बॉल सातच आहेत. वळवलाय बॉल आणि त्याच्यावरती मोहर लागली आहे सरळ षटकाराची. आता विजयासाठी अवघ्या एका धावेची गरज आहे. येणारे बॉल सहा, विजयासाठी बनवायची आहे एकच धाव.
या ओव्हरमध्ये सुशांत शिंदे यांनी चांगली गोलंदाजी केली होती. पहिले दोन बॉल चांगले होते. चला सतीश इलेव्हन सातारा तालुका आपण तयार राहा आणि वाई स्पोर्ट्स वाई तालुका आपण तयार राहा. मॅचची तयारी करा. लगेच तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे, याची आपण नोंद घ्या. आपण लाईनअप तयार करायला घ्या. लगेच तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे. बारावा खेळाडू कंपल्सरी असेल, याची आपण नोंद घ्या. शेवटच्या एका धावेची गरज आहे. जहाँ कोशिशों का कद बडा होता है वहां नसीब को भी झुकना पडता है. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते ना तिथे नशिबालाही झुकावं लागतं. आणि आज गोलंदाजी करताना ते करतील का हे पाहावं लागेल. हा डॉट आलाय. पाच बॉल एक. अशक्यही गोष्टी होतात शक्य. तुमचे प्रयत्न शंभर टक्के असले पाहिजे. अक्षय आयुष ओव्हर नंबर तीन. आणि आज सामना खेचून आणणार का? फटका फसलाय, कॅच होईल का? आणि अखेर काल झेल सुटला आणि हा सामना जिंकलाय केळघर सोळशी तेटली या टीमने. त्यांचं अभिनंदन. KUROSHI BRAMHASTRA आणि खांबील चोर या टीमचं मनपूर्वक आभार. तुम्ही इथपर्यंत आलात आणि तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात. या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेतलात, त्यासाठी आपलं मनपूर्वक मनपूर्वक आभार. आणि या मॅचचा प्लेअर ऑफ the match पुरस्कार आहे ज्यांनी बॅटिंग करताना कुठल्या धावा बावीस, तेटलीचा Ganesh Bhosale player of the match, सामनावीराच्या पुरस्काराचा हकदार.
मॅन ऑफ the मॅचचा आद्यमान आपण मुख्य व्यासपीठावरती देणार आहोत आणि गणेश भोसले यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती या. आणि मागील मॅचमध्ये संतोष भोसले यांचा मॅन ऑफ the match राहिला आहे, त्या दोघांनाही विनंती करतो की आपण लगेच